नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक 4, शैक्षणिक मापन. पाठाची अनुक्रमणिका आहे. उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचनामध्ये 3 उपघटक आहेत. 1 मापनाची व्याख्या, 2 मापन श्रेणी आणि 3 योग्य मापनाचे गुणविशेष. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. या पाठाची उद्दिष्टे पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला सांगता येईल की मापनाची व्याख्या सांगता येईल. 2 विविध मापन श्रेणीचा योग्य वेळी योग्य तेथे उपयोग करता येईल. 3 मापनातील निरनिराळ्या प्रकारची सप्रमाणता सांगता येईल. मापनाच्या सप्रमाणतेच्या विविध प्रकारांच्या व्याख्या सांगता येतील. 4 मापनाच्या साधनाची विश्वसनीयता मोजता येईल. 5 शैक्षणिक मापनाच्या संदर्भात उपयोगिता या संकल्पनेचे महत्त्व ओळखता येईल. 6 अध्यापनातील प्रत्यादान परिणाम, अध्यापनावर होणाऱ्या मापन प्रक्रियेच्या परिणामांची विषयीची म्हणजेच प्रत्यादान प्रक्रियेचे अध्यापनातील महत्त्व ओळखता येईल. पाठाचा प्रास्ताविक. पहिल्या घटकात आपण मापन, मूल्यनिर्धारण आणि मूल्यमापन या संकल्पनाचा अभ्यास केला आहे. मापन म्हणजे एखाद्या वस्तूचे किंवा प्रक्रियेचे संख्यात्मक वर्णन देणे होय. मापनात परिगणन आणि विशिष्ट वस्तू आणि प्रक्रियेची प्रमाणित वस्तू अथवा प्रक्रियेशी तुलना गृहीत असते, हेही आपण समजून घेतलेले आहे. या घटकात आपण शैक्षणिक मापनाविषयी थोड्या अधिक विस्ताराने जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे चांगल्या मापनाची वैशिष्ट्येही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला अचूक आणि योग्य मापन करावयाचे असले तरीही ते प्रत्यक्षात शक्य होत नाही, कारण अनेक गुंतागुंतीच्या बाबी मापनाशी निगडीत आहेत. त्यामुळे आपला अंदाज आणि हिशोबात काही प्रमाणात का होईना थोडा तरी दोष येतोच. म्हणून मापनासंबंधी निर्णय घेताना पुरेशी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. निरनिराळ्या प्रकारच्या मापनाच्या साधनात कमी अधिक प्रमाणात दोष आढळतात, तेव्हा मापनाच्या आधारे कुठलाही निर्णय देण्यापूर्वी हे दोष निश्चित करणे आवश्यक आहे. अशा दोषांना मापन प्रमाणातील दोष असेही म्हणतात. या घटकात आपण प्रमाणातील दोषांची माहिती करून घेणार आहोत.
विषय विवेचनामध्ये पहिला घटक आहे मापनाची व्याख्या. सामाजिक शास्त्रात मापन ही संख्यात्मक स्वरूपाची कृती आहे. निश्चित नियम आणि पद्धतीच्या आधारे व्यक्तीची क्षमता किंवा तिची गुणवैशिष्ट्ये व त्यांचे प्रमाण संख्यात्मक किंवा संख्यांच्या स्वरूपात सांगता येतात. म्हणूनच मापनात दोन गोष्टींचा भर दिलेला असतो, त्या म्हणजे एक संख्यात्मक किंवा संख्यात्मक रूपांतरण आणि दोन निश्चित नियम आणि पद्धती. संख्यात्मकीकरण करताना अंकाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ 65% गुण हे संख्यात्मक गुण झाले आहेत, तर उत्कृष्ट निबंध हे गुणात्मक वर्णन झाले. काही वेळा मात्र या दोन प्रकारच्या वर्णनात आपल्याला समन्वय साधता येतो. उदाहरणार्थ आपण श्रेणी दर्शविताना A, B, C, D व E अशी अक्षरे वापरतो. येथे अक्षराऐवजी संख्येचाही वापर करता येईल. म्हणून श्रेणी हे संख्यात्मक मापन समजले जाते. या श्रेणीयुक्त संख्यात्मक मापनाचे गुणात्मक रूपांतरण खालीलप्रमाणे होऊ शकतं. ए म्हणजे सर्वोत्तम, बी म्हणजे उत्तम, सी म्हणजे चांगले, डी म्हणजे सर्वसाधारण किंवा समाधानकारक आणि ई म्हणजे असमाधानकारक. पूर्वनिश्चित असे नियम व पद्धती यांच्या अनुरोधनाचे मापन केले जाते. विद्यार्थ्याने केलेल्या वर्तनाला किंवा कृतीला म्हणजेच जसे निबंध, उदाहरण सोडवणे किंवा प्रयोग करणे यामध्ये मन मानेल त्या पद्धतीने गुण देणे किंवा त्यांचे गुणांकन करणे म्हणजे मापन नव्हे, कारण मापन व मत यात फरक आहे. एखाद्या व्यक्तीच्या बौद्धिक दर्जासंबंधीचे किंवा तिच्या सामान्य ज्ञानासंबंधीचे आपले मत आपण देऊ शकतो व अनेक वेळा देतोही. अनेक वेळा विचारपूर्वक निर्णय घेऊनही हे मत देतो. कित्येक वेळा या मताचे आपण गुणात्मक रूपांतरही करतो. जसे विश्वसुंदरी स्पर्धा किंवा भारत स्त्री स्पर्धा या व्यक्तिमत्वाचा कस शोधणाऱ्या स्पर्धांमधून परीक्षक स्पर्धांविषयी आपली मते गुणांच्या स्वरूपात नोंदवितात. परंतु अशा स्वरूपाच्या गुणांकनास मापन म्हणणे योग्य नाही. येथे अंकांचा किंवा गुणांचा विचार आहे, पण हे मापन नाही, कारण येथे गुणांकनापाठीमागे कोणतेही निश्चित निकष किंवा पद्धती नाही. व्यक्तिगत मते आहेत. हा मुद्दा अधिक स्पष्ट होण्यासाठी विशिष्ट गुणविशेष आणि त्यांचे निकष देणारे काही कोष्टक आपण पाहूया. त्यामध्ये अचूकता जर पाहायची असेल, एखाद्या विद्यार्थ्याने केलेला शब्दोच्चार समजून घेणे, त्यातील व्याकरणाविषयक व इतर चुकांमुळे झालेला गोंधळ विद्यार्थ्याला विचारून दूर करणे. सुयोग्यता, कार्य समजेल अशी भाषा वापरणे, भाषेतील बारकावे अपेक्षित नाहीत, बोलणाऱ्याचे हेतू समजून घेणे आवश्यक आहे. परिक्षेत्र, भाषेचे मर्यादित परिक्षेत्र मान्य मुख्य अर्थ शोधावा लागतो. लवचिकता, स्वतःहून संभाषणात भाग नाही. त्याचबरोबर प्रतिसाद द्यायला उशीर लागतो. मध्यस्थांचा उपयोग सहाय्यक म्हणून करावा लागतो. आणि आकार जर पाहिला तर एक किंवा दोन शब्द उच्चारले तरी चालते, याला आकार. आता दुसरा उपघटक आहे मापन श्रेणी. यामध्ये मूल्यमापनासाठी मापनाच्या विविध श्रेणीची आपल्याला गरज भासते, कारण वस्तू किंवा व्यक्तीच्या बाह्य किंवा भौतिक गुणवैशिष्ट्यांचा पडताळा आपल्याला निरीक्षणाने सहज घेता येतो. उदाहरणार्थ उंची, वजन अथवा तापमापन. परंतु तिच्या अंतर्गत व अमूर्त अशा गुणवैशिष्ट्यांचा अथवा क्षमतांचा पडताळा होण्यासाठी किंवा पाहण्यासाठी त्यांचे मापन करण्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादी श्रेणी तयार करणे आवश्यक असते. अशा मापनाच्या श्रेणी चार प्रकारच्या आहेत. 1. अंकनिर्दिष्ट श्रेणी, 2. समवाचक श्रेणी, 3. समांतरल श्रेणी आणि 4. गुणोत्तर श्रेणी. अंकनिर्दिष्ट श्रेणी यामध्ये नामधारी प्रमाणाला म्हणजे वर्गीकरण श्रेणी असेही म्हणतात. यामध्ये प्रत्येक गटाचा निर्देश विशिष्ट अंकाने केला जातो. उदाहरणार्थ एखाद्या वर्गातील विद्यार्थ्याचे त्याच्या मातृभाषेप्रमाणे वर्गीकरण करावयाचे ठरले तर खालीलप्रमाणे करता येईल. प्रत्येक भाषेला एक अंक जोडला जातो किंवा प्रत्येक भाषेचा निर्देश अंक विशिष्ट अंकाने केला जातो. मराठी 1, इंग्रजी 2, हिंदी 3, बंगाली 4 हे अंक कोणत्याही प्रकारे देता येते. अंक व त्यांच्याशी निगडीत असलेली भाषा यांचा काही खास संबंध नसतो. 2पेक्षा 1 कमी नाही, पण 1पेक्षा 2 भिन्न आहे एवढेच लक्षात घेतले पाहिजे. हाच अंक निर्दिष्ट खालीलप्रमाणे देता येईल. मराठी 2, इंग्रजी 3, हिंदी 1, बंगाली 4 किंवा मराठी 4, इंग्रजी 3, हिंदी 2, बंगाली 1 किंवा मराठी 3, इंग्रजी 2, हिंदी 1, बंगाली 4. अंकनिर्दिष्ट प्रमाणातील वर्गवारी ही एकापेक्षा भिन्न असली तरीसुद्धा त्यांच्यात विशिष्ट असा क्रम गृहीत धरलेला नाही. बऱ्याच वेळा गुणधर्म केवळ दोन विभागात विभागले जातात. हे विभाग 1 किंवा 2 या आकड्यांनी दर्शविले जातात. उदाहरणार्थ पुरुष 1, स्त्री 2, शिक्षित 1, अशिक्षित 2, कार्यालय 1, निवास 2. अंकनिर्दिष्ट श्रेणीचा वरील वैशिष्ट्यपूर्ण प्रकार द्विशाखीय श्रेणी म्हणून सुद्धा ओळखला जातो. दुसरा म्हणजे क्रमवाचक श्रेणी.
यामध्ये परीक्षेनंतर विद्यार्थ्यांची श्रेणी कशी ठरवता येईल हे आपण जाणता, परंतु सर्वात अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांक दिला जातो आणि त्यानंतर गुणानुसार दुसरा व तिसरा क्रमांक दिला जातो. क्रमवाचक श्रेणीचा हा सर्वात लोकप्रिय प्रकार आहे. क्रमवाचक श्रेणीच्या खालील आणखी एक प्रकारे उपयोग केला जातो. आपण व्यक्तीच्या प्रावीण्यतेचे स्तर ठरवून तिला 1 ते 5 असे क्रम देऊया. 1 हा क्रमांक किमान प्रावीण्यासाठी तर 5 हा क्रमांक उत्तम प्रावीण्यासाठी देऊया. याच पद्धतीने खालील प्रकारे श्रेणी देता येईल. 6, त्याच्यामध्ये पदनिश्चयन बघा. 6 नंबरला उतार्याचे मूल्यमापनाद्वारे स्पष्ट आकलन, 5 उतार्याचे स्पष्ट आकलन, 4 उतार्याचे 2-3 भाग आकलन, 3 उतार्यातील 50% कल्पनांचे आकलन, 2 उतार्यातील विषय अथवा मुख्य कल्पनेचे आकलन, 1 प्रयत्न करूनही उतार्यातील कोणत्याही कल्पनांचे आकलन नाही, 0 प्रयत्नच केला नाही. क्रमवाचक श्रेणीचे वैशिष्ट्य म्हणजे श्रेणीतील प्रत्येक क्रम किंवा पद हे दुसऱ्यापेक्षा अधिक असते, परंतु त्यांच्यामधील फरकात समानता नसते. याचाही अर्थ पहिल्या क्रमांकाचे प्रावीण्य व दुसऱ्या क्रमांकाचे प्रावीण्य यातील फरक तिसऱ्या व चौथ्या क्रमांकाच्या प्रावीण्यातील फरकाइतका असतोच असे नाही, किंबहुना तो नसतोच. तिसरा मुद्दा आहे समांतराल श्रेणी. यामध्ये अनेक विद्यापीठांनी समांतराल श्रेणी पद्धती स्वीकारल्यामुळेच आपल्याला दिसून येईल, ज्यात विद्यार्थ्यांचे वर्गीकरण 4 गटात केले जाते. 75 ते 100, 60 ते 74, 40 ते 59 गुण आणि 0 ते 39 गुण. या गटांचा निर्देश विशेष प्रावीण्य, प्रथम वर्ग, द्वितीय वर्ग, उत्तीर्ण वर्ग आणि उत्तीर्ण अनुत्तीर्ण असा केला जातो. 75 ते 100 हा गुणांचा विस्तार एक टप्पा, तर 60 ते 74 गुणांचा विस्तार हा दुसरा टप्पा, अशा प्रकारे 4 टप्पे वर दिलेले आहेत. यामध्ये 75 ते 100 यांमधील टप्प्याला अंतराल असे संबोधले जाते. या अंतरालात कितीही गुण पडले तरी एक समान गणले जातात. 5 अंतरालाची श्रेणी आपण गृहीत धरली तर ही श्रेणी खालीलप्रमाणे लिहिता येईल. 0 ते 5, 10, 15, 20, 25. याचा अर्थ 1 ते 5 यामध्ये कितीही गुण मिळाले तर 5 हे श्रेणीपद दिलेले आहे.
11 ते 15 यामधील गुण मिळवणाऱ्या 15 हे श्रेणीपद मिळते. याचा फायदा असा होतो की भिन्न भिन्न विद्यार्थ्यांच्या क्षमतेमधील नेमका फरक कळतो. असा फरक अंकनिर्दिष्ट श्रेणीत कळू शकत नाही. गुणोत्तर श्रेणी. चौथा मुद्दा आहे गुणोत्तर श्रेणी. गुणोत्तर श्रेणी ही देखील एक प्रकारची समांतर श्रेणी आहे. शून्यापासून ही श्रेणी सुरू होते. यात गुणविशेषाचा व्यक्तीच्या ठिकाणचा पूर्ण अभाव हा शून्याने दाखविला जातो. उदाहरणार्थ, फूटपट्टीवर शून्यापूर्वी काहीच नसते. शून्यापासून फूटपट्टीचे प्रमाण सुरू होते. लांबी किंवा उंची शून्यापासून कमी असत नाही, पण तापमान मोजताना शून्यालाही अर्थ असतो. येथे शून्य म्हणजे काहीच नाही असे गृहीत धरणे चुकीचे ठरेल, कारण तापमान शून्याखाली जाऊ शकते. याविषयी अधिक माहिती संशोधन पद्धती या पुस्तकाच्या घटक क्रमांक 2 मध्ये दिलेली आहे. आपण ती मुळातून वाचून समजून घ्यावी. धन्यवाद.